तर स्वागत आहे आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं shegaonमधून. मी काल shegaon आलो होतो रेल्वेनं, पुन्हा काल shegaon बघितलं तर फिरलं, तुम्ही मागल्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर आज आपल्याला जायचं आहे, जवळपास सकाळी साडेसात वाजायला लागले. सकाळी उठलो सात वाजता, आंघोळ बिंघोळ केली, सगळं काही आवरलं आणि फटाफट निघालो, कारण आपल्याला shegaon जायचे एकशे वीस किलोमीटर, म्हणजे ते lonar sarovar, जिथं की उल्कापांड आलं होतं, म्हणजे दगड आलता बाहेरल्या आसमानातून, जे की पृथ्वी पडला तर मोठा गड्डा झाला होता, ते बघायला जायचं आपल्याला lonar sarovarला. इथून जवळपास एकशे वीस किलोमीटर आहे. shegaon lonar sarovarला जायचं, आपल्या महामंडळाला जायचं बी एम टीनं आणि वापस यायचं आहे. संध्याकाळपर्यंत येणं होतं का नाही बघू आपण. सकाळी साडेसात वाजायला लागले आणि हे काय आपलं shegaon शहरचा चौक, तिथून आपल्याला महामंडळ पकडायचे. आता कुठं बसस्टँड मला माहीत नाही महामंडळाचं कुठं आहे, विचार कोणाला तरी. सकाळ सकाळी नाश्ता करून आणि थंडी वाजायला लागली, पण ऊन बी पडलं आहे आता, त्यामुळं काही एवढं काही टेन्शन नाही. आणि फक्त मी पाण्याची बॉटल घेतल्या, काही स्वेटर बिटर काहीच नाही घेतलेलं. बघूया विचार महामंडळाचं आपलं बसस्टँड कुठं आहे. सकाळ सकाळी नाश्ता करा म्हणलं तर shegaonमध्ये काय भेटेल तर कचोरी. सकाळ सकाळी घेतली कचोरी, एक प्लेट मिरची टाकल्या, त्याच्यात दही टाकलाय आणि कचोरी खायला लागले सकाळी. आता नाश्ता करून जायचं बस स्टँडकडे. नाश्ता केला सकाळ सकाळी, मला नाश्ता केला, आता डायरेक्ट बस स्टँड गाठायचं आणि फटाफट आपल्या सरोवराला निघायचं. कोणतं सरोवर? मी प्रत्येक वेळेस मान सरोवर का म्हणून म्हणते मला माहीत नाही. मान सरोवर प्रत्येक वेळेस पूर्ण सर्दी झाले, मान सरोवर का म्हणून येते. तर lonar sarovarला जायचं बघायला. आता फटाफट बस एस टी स्टँड गाठायचा आणि फटाफट सरोवरला जायचं. जवळपास बारा वाजता मला पोहोचायला लागेल, नाहीतर काय करणार नाही, कारण संध्याकाळी मग इथून shegaon वापस रेल्वे, त्यामुळं मला वापस यावं लागेल, नाहीतर काही करणार मग रेल्वे जाईन. जवळपास आठ वाजायला लागले. आता आठ मग इथून माझ्या गावाला जायचं पहिल्यांदा, त्याच्यानंतर समोर माझ्या गावाहून डायरेक्ट बस पकडायची. आता तिथं काय काय भेटते काय काय नाही मला काहीच माहीत नाही, कारण मी पहिल्यांदा जायला लागलो, एकटाच जायला लागलो. पण नाही माझ्या संग फिरायला काय म्हणलं आपण एकटा जायचं. आणि सकाळी पूर्ण शांत आहे shegaon, असं काही जास्त हे नाही आहे, टुरिस्ट नाही येत. नाहीतर काल मी आलतो तर पूर्ण म्हणजे रेल्वे आल्याच्या नंतरच इथे जरा जास्त चहल पहल होते, नाहीतर जास्त करून कोणी नसते. सगळेजण आसपासचे मलाच बघायला लागले गाडीवाले, अरे काय करायला लागले रे, हां व्हिडिओ बनवायला लागले, स्वतःलाच बोलायला लागले. तर तर पाचशे रुपये काढले ए टी एममधून. आता जाऊया बस स्टँडकडे. कुठं आहे बस स्टँड? समोरच ती महामंडळाचं दिसायला लागले, समोरच बस स्टँड दिसायला लागले. एक महामंडळ मारात गेले तिथून हिरव्या पाटीपासून. चला तिथं जाऊया आता. महामंडळाचं shegaonचं स्टेशन कसं दिसतंय माहीत नाही, कधी बघितलं नाही, म्हणून बघूया आता पहिल्यांदा.
आणि सगळ्या दुकानात लिहिलेले आहे <laughs> कचोरी कचोरी. इथे लिहिलेलं आहे shegaonची फेमस कचोरी. सगळ्या दुकानात जेवढे आहे तिथं सगळे. आता इथून shegaon lonar sarovar जाते बस डायरेक्ट जाते का नाही बघू. डायरेक्ट जर भेटली shegaon तर डायरेक्ट जाणार आहे, नाहीतर khambgaon इथून जाणार आहे. इथून एक तीनशे किलोमीटर आहे, जे की मेन बस स्टँड आहे म्हणा. तिथून मग पूर्ण आपल्या ऑल महाराष्ट्र भेटतात, पण shegaon भेटतात का नाही माहीत नाही मला. हो, जर डायरेक्ट भेटली तर shegaon, नाहीतर मग khambgaon. तिथून डायरेक्ट khambgaonला जावं लागणार आहे. सगळेजण तेच मला, मी दोन चार दुकानदाराला विचारलं, त्यानंतर हॉटेलला विचारलं, ते बी तसं म्हणतं की पहिले तुम्ही khambgaonला जा, मग khambgaon समोर तुम्हाला बस भेटन. असं चालता चालता हे आलं आपलं shegaonचं मेन बस स्टँड. चांगलं दिसायला लागले, छोटंसं आहे म्हणजे जास्त काही मोठं नाही. आता मला इथं जाऊन विचारावं लागणार आहे, गाडी भेटते का नाही lonarला. वर लिहिलेले ते सगळ्या गावाचे नाव. गाड्या लागल्या तर दोन चार एस ट्या महामंडळाला लालभर. अरे पलीकडल्या साईडनं बी आहे, तिकडल्या पण साईडला आहे. बनलेलं आहे, मोठं बनलेलं आहे. मग तसं म्हणल्यास तिकडे दोन चार बस लागले तर आणि इकडे पण दोन चार लागले आहेत. khambgaonला जायचे आपल्याला आता. गाडी निघाली, लगेच बसलो मी गाडीमध्ये, कारण आपल्याला टाईम नाही. पहिले khambgaonला पोचावं लागणार आहे. हे shegaonचं बस स्टँड आहे आणि आपले महामंडळ. ठीक आहे, दोन्ही साईडला लावलेलं आहे ना. हे आलं khambgaonचं बस स्टँड.
तर हे आलो khambgaonच्या बसस्टँडला. हे एक सिंगलच आहे, अं, shegaonला दोन्ही साईडला होता, पण khambgaonला सिंगल साईडच आहे. बस खूप जास्त थांबलेत, कारण इथून सगळीकडे जातात ऑल महाराष्ट्र. अं, shegaonमधून जास्त जात नाहीत वाटतं. तिकडे चार पाच थांबले आता, त्यानंतर इकडे बी दोन चार थांबले आता. बघूया आता काउंटरला जाऊन विचारूया किती वाजताची बस आहे आपली. khambgaonच्या बसस्टँडहून maheykarच्या गाडीत बसलेलो आहे. डायरेक्ट lonarला आपली गाडी नाही आहे. विचारलं मी तिथे चौकशी केंद्राला, म्हणते संध्याकाळी पाच वाजता आहे. पाच वाजता असून काय उपयोगाचे. तर आता maheykarच्या एस टी, तर khambgaonच्या एस टी, ते maheykarची आपली महामंडळाची बस सापडली, त्यामध्ये बसलो. आता maheykarच जाऊन बघला ना, कारण maheykar सगळ्यात जवळचं गाव आहे जिथून lonarला आपल्या गाडी भेटू शकते. मग जाऊया आता. अं, तर हे khambgaonचं अं, महामंडळ स्टॉप म्हणजे बस स्टँड थोडंसं मोठं होतं shegaonपेक्षा, म्हणजे मोठं नव्हतं, बस जास्त थांबलेलं होतं, कारण सगळीकडून बस येणार आहेत ना khambgaonलाच येतात. आता इथून बस निघाली जवळपास अं, दहा एक मिनिटात लगेच निघाले. आपल्याला बस चेंज करता करता जावं लागणार आहे पुरं lonarपर्यंत. आणि बसची तर हालत बघू शकता कशी झाली, सीटा फाटलेल्या आहेत, कारण महामंडळ आहे आपलं महाराष्ट्र महामंडळ, काय चव नाही काही नाही, कारण सगळे माणसं त्याला तसेच वागतात. सुधारण सुधारण एक दिवस.
साला गाड़ी पे गिर गए थे। अरे वो साला ना नांदुरे में घर पे जा रहे थे।
तर आता बस थांबली होती पाच मिनिटासाठी, कारण आपल्या महामंडळ कुठं बी पंक्चर होते, तर इथं पंक्चर झालते. आता भर रस्त्यातच थांबली गाडी, टायर फुटलं वाटतं त्याच्या गाडीचं, सगळी गाडी खाली झाली. म्हणून लागली ज्याला ज्याला यायचे त्याने या म्हणून लागले. तर आता maheykarच्या रेल्वे स्टेशनला नाही, maheykarच्या बस स्टँडला थांबलं. रेल्वे स्टेशनला जाऊन जाऊन रे ती बस होती आपली, बस थांबली. आणि maheykarचं स्टेशन एकदम नॉर्मल आहे राव, अं, बांधलेलं नाही काही नाही, पत्र्याचं बांधलेलं आहे. आणि दोन चार गाड्या इकडे थांबल्या तर दोन चार गाड्या इकडे थांबल्या तर जाऊया बघूया आपल्याला इथून lonarहून गाडी भेटते का नाही. ती lonarची गाडी एस टी बघूया कुठले कुठले जाणार, किती वाजता जाणार. लगेच भेटले तर चांगलं आहे, कारण एक तीस एक किलोमीटर राहिले, जास्त लांब नाही राहिले इथून. आणि थोडंसं नाश्ता करूया, सकाळी तेलकट खालतं, कचोरी आणि पोहे खालते, जरा तेलकट झालं तर आता राईस प्लेट भेटला इथं, बघूया राईस प्लेट खाऊया आणि मग बस बघूया बस भेटते का नाही. अं, आणि काय असं आपल्या ह्याचं बस स्टँड maheykarचं नॉर्मल आहे. आता मला माहीत नाही, अं, कारण हे थोडंसं आउटसाईडला आहे. लिहिले तर maheykar त्यात लिहिले maheykar बस स्टॉप, म्हणजे ओरिजिनल बस स्टॉपच आहे, पण अजून बनलं नाही वाटतं, असंच आहे.
इथं बस स्टँडला बसलोय. कवर येते की lonar ची बस. टाइम टेबल इथं लावलेलं आहे, असं फाडून लावलेलं आहे. इथं फाडून लावलेलं आहे बघा. तिथं lonar चं टायमिंग लिहिलेलं आहे. तर अकरा पाचचा टायमिंग आहे lonar हून, अकरा पाचचा. त्यानंतर म्हणजे एक एक घंट्याला, अर्ध्या अर्ध्या घंट्याला बस आहे इथं lonar ला. इथून आता असं काय बस स्टँड आहे, तिकडं काही चार गाड्या थांबायला आहेत. तिकडे काही बस स्टँड एस टी चार गाड्या थांबायला लागलेत. आणि हे maheykar चं बस स्टँड ओरिजिनल नाही, तिकडल्या साईडला जे बनायला लागले आता. जास्त करून महाराष्ट्रातले सगळे बस स्टँड बनायला लागलेत वाटतं. तर हे काय maheykar चं बस स्टँड आहे, असं एकदम बनायला लागले पलीकडल्या साईडला. पलीकडलं तर काय आपण बरीच नाही ओरिजिनल, पण हे तर उगा असं बनवून लागली आपली गाडी lonar ची. lonar ला जायली. ही गाडीमध्ये बसलो lonar च्या. समोर पाठी लावलं नाही अजून, पाठी लावून घ्या. गाडी घेत राहते, जात राहते. लावून का आलं मग मग व्हायला लागलं ना, त्यामुळं इथून एक पंचवीसशे किलोमीटर आहे इथून जायचं मला lonar ला.
मी घर चालली का?
तर स्वागत आहे तुमचं सगळं <laughs> lonar मध्ये. हे lonar चं स्टेशन आहे. maheykar मधून आता बसलो होतो. एकदम सिम्पल साधारण आहे. तालुका आहे वाटतं, lonar तालुकाच आहे बरोबर. तर आता आलं lonar मध्ये. जरासं आता जेवण करूया. जेवण केल्याच्या नंतर मग वरी जाऊया. जवळपास आठ वाजता निघालतो आणि आता बारा वाजायला लागलेत, म्हणजे चार घंटे लागले जवळपास shegaonहून इथे येणार. पहिले shegaon कोणतं गाव होतं, माजलगाव, माजलगाव मग मलकापूर नाही maheykar, मेहकरून मग आता lonar ला आले. गाडी थांबली आहे, लगेच ही गाडी वापस निघणार आहे मेहकरला. आणि ती तिकडे एक बस एस टी थांबले. हे काय असं आपलं लोणारचं बस स्टँड आहे. होय, आता ॲटो बिटो काय भेटतंय, कसं फिरायचं ते पहिले ते पाठीमागं मे याचं लोणारचं बस स्टँड. आता जाऊया थोडंसं हॉटेल बघूया, जेवण करूया, नंतर मग फिरायला सुरुवात करूया. लोणारमध्ये जवळपास चार वाजता फिरायचं, तीन चार वाजता, कारण तीन चार वाजता मला वापस निघाला, कारण संध्याकाळी शेगावची गाडी नाही तर ती सुटून जाईल. आणि ठीक आहे, lonar शहर होतं का lonar गावूनच ह्याचं नाव पडलं lonarsarover, नाहीतर मग lonar सरोवर त्या गावाचं नाव पडलं lonar. त्याचा दोन्हीपैकी काही एक असू शकतं. तालुका आहे lonar तालुका आहे इथं बुलढाणा जिल्ह्यामध्ये येते.